मला बोगस दिव्यांगाबद्दल बोलायचंच नाहीये, खऱ्या दिव्यांगाबद्दल बोलतोय. त्यांनाही कार्ड मिळालेलं नाहीये, त्याला तो दिव्यांगजन दोषी आहे का? बिलकुल नाही. ज्यावेळेस तुमच्यावर कोणी आरोप घेते, तुम्ही खरे दिव्यांग आहात का, त्याला सरळ सरळ सांगा, ऍप उघड, माझा UDID नंबर टाक, हे माझी बर्थ डेट, चल बघून घे मी कोण आहे, माझा ऍड्रेस काय, माझं काय ते. सगळ्यात मोठा फ्रॉड चिरीमिरी देऊन खोटे UDID card card काढून ते एस टी मध्ये दिव्यांगाच्या नावाने भटकणारे ते खोटे दिव्यांग आहे. हे उघडं पाडण्यासाठी पण हे ऍप कामी येणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आज आपण दिव्यांग हिताचा आणखीन एक व्हिडिओ घेऊन भेटतोय. मित्रांनो, UDID card ही दिव्यांगजनाची एकमेव ओळख. UDID कार्डची प्रक्रिया म्हणजे आपण त्यासाठी स्वावलंबन वेबसाईटवर स्वतःची सगळी माहिती भरतोय. त्याच्यानंतर नवीन UDID card करताना त्याच्यानंतर आपल्याला त्या माहितीच्या आधारे आपली रिसिप्ट तयार होते, आपण अर्ज भरला हे आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. त्याच्यानंतर संबंधित जिल्ह्याच्या हॉस्पिटलला म्हणजे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, जिल्हा रुग्णालयाला आपल्यासाठी वेळ मिळतो आणि त्या वेळेनुसार आपण त्या ठिकाणी जाऊन आपली सगळं मेडिकल चेकअप त्या बोर्डच्या समोर हजर राहून ते सगळं करायचं असतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपलं प्रमाणपत्र म्हणजे UDID card certificate आणि UDID card या दोन्ही गोष्टी मिळण्यासाठीची प्रक्रिया होते. ही प्रक्रिया होत असताना बऱ्याच दिव्यांगजनाला आपल्याला माहिती आहे की आपल्याला बऱ्याच दिव्यांगजनाला मूळ UDID card भेटलेलं नाहीये, मूळ UDID सर्टिफिकेट भेटलेलं नाहीये. आणि आपण हे पण पाहिलं की बरेच UDID सर्टिफिकेट वरून पाठवले जरी असतील केंद्राकडनं तरी ते सर्टिफिकेट मात्र केराच्या ढिगाऱ्यात पडलेले दिसलेले आहेत. हे सगळं चालू असताना मात्र सेंट्रल गव्हर्नमेंटनी एक चांगली स्टेप दिव्यांग हितासाठी घेतली आहे आणि ते म्हणजे UDIDचं साठीचं एक special app, U D I D I app. तर या ॲपला आपण जर आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेतलं प्ले स्टोअरमधून आणि ते ॲप नेमकं त्या ॲपमध्ये काय काय आहे याच्याबद्दल आपण थोडंसं बोलू. काही गोष्टीची कमी आहे त्या गोष्टीबद्दल पण आपण बोलू. तर हे ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला त्या ॲपमध्ये लॉग इन करायचे आहे. लॉग इन करत असताना तुमचा जो UDID number आहे तो UDID number त्या ठिकाणी टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आणि आपण त्या ठिकाणी लॉग इन होतोय. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला ते ॲप आपल्या समोर उघडणार आहे आणि त्या ॲपमध्ये आपल्याला आपलं सगळ्यात पहिल्यांदा आपलं अकाउंट पाहता येणार आहे. आपल्या अकाउंटवर जर त्या ठिकाणी क्लिक केलं तर आपल्या अकाउंटचं पूर्ण डिटेल येणार आहे. तुम्ही कोण, तुमचे डेट ऑफ बर्थ काय, तुमचा ॲड्रेस काय, तुमची डिसेबिलिटी कोणती, ती परमनंट टेम्पररी, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी येणार आहेत. त्याच्यानंतर काही गोष्टीची तरतूद त्या ॲपमध्ये केली आहे जे की स्वावलंबन वेबसाईटवर पण आपल्याला करता येते. म्हणजे आपलं नाव, समजा एखादी महिला आहे आणि त्या महिलेचं लग्न व्हायच्या अगोदरचं UDID card जर असेल तर त्या UDID सर्टिफिकेट असेल तर त्याच्यावरचं नाव आणि पुढचं नाव हे जर नाव आपल्याला बदलायचं असेल तर त्या ठिकाणी ते एक ऑप्शन आहे अपडेट the name, दुसरं एक ऑप्शन आहे अपडेट the आधार. फक्त हे अपडेट करत असताना आपल्याला त्या ठिकाणी फाईल अटॅच करायची आहे.
ती फाईल कोणती अटॅच करायची? जी आपल्याकडची ऑलरेडी UDID certificate किंवा UDID कार्डची फाईल आहे ती अटॅच करायची. याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी जर समजा by mistake birth birth date चुकली असेल, जन्मतारीख चुकली असेल, तर ती जन्मतारीख अपडेट करण्यासाठी पण त्या ठिकाणी ऑप्शन आहे. अजून मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी पण ऑप्शन आहे. त्याच्याच बरोबर आपला ईमेल I D, समजा अगोदरचा ईमेल I D आपण वेगळा वापरत होतो आणि आता मेल I D बदलायचा आहे, तर ते पण त्या ठिकाणी अपडेट करायचं ऑप्शन आहे. फक्त हे अपडेट करत असताना आपल्याला प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी एक फाईल अटॅच करायची आहे. फाईल म्हणजे कोणती? आपलं UDID certificate त्या ठिकाणी अटॅच करायचे. आणखीन एक गोष्ट आहे, काही दिव्यांगजनांना दिव्यांग टक्केवारीमध्ये प्रॉब्लेम आहे असं जाणवतंय, काही दिव्यांगजनांना दिव्यांग सर्टिफिकेट सरेंडर करायचंय, तर ते पण ऑप्शन त्या ठिकाणी आहे. आणि ज्या दिव्यांगजनांनी स्वतःसाठीचं UDID card मिळावं म्हणून अर्ज केलेला आहे, नेमकं त्या अर्जाची परिस्थिती कोणती, त्या अर्जाचं पुढं काय होतंय, या सगळ्या गोष्टी ट्रॅक करण्यासाठी त्या ठिकाणी ट्रॅक your card म्हणून एक ऑप्शन आहे. आणखीन एक गोष्ट आहे, ही गोष्ट महत्वाची आहे, कारण आपण पाहतोय एस टी मध्ये मूळ UDID card पाहिजे असा आग्रह धरला जात होता, किंवा आपल्याला जर आपलं UDID scan करायचं असेल आणि ते स्कॅन करून त्या क्यू आर नुसार जर आपल्याला आपली सगळी माहिती मिळवायची असेल याच ॲपमधून, UDID ॲपमधून, तर जे आपण स्वतः प्रिंट करून घेतो त्या प्रिंट केलेल्या कार्डवरून हे माहिती मिळत नाही असं काही दिव्यांगजनांनी आम्हाला सांगितलं. तर त्यावेळेस म्हणजे याचा अर्थ काय होतो की आपलं मूळ UDID card जे की सेंट्रल गव्हर्नमेंट पाठवणार आहे ते आपल्याकडे असायला पाहिजे, पण ते मूळ UDID card जर भेटलं नसेल तर त्या ठिकाणी कार्ड not received किंवा कार्ड लॉस्ट असं एक ऑप्शन आहे. त्या ऑप्शनवर जाऊन त्या ठिकाणी क्लिक करायचे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर परत त्या ठिकाणी तुम्हाला फाईल अटॅच करायची. कोणती फाईल? तुम्ही जे डाउनलोड करून घेतलेलं तुमचं UDID card किंवा UDID certificate आहे त्या ठिकाणी ते अटॅच करायचे, रिझन लिहायचे. तिथे क्लिक केल्यानंतर त्याच्या ठिकाणी दोन तीन गोष्टी येतात, त्याच्यापैकी एक लिहायचे. एकदा तुमचं कार्ड हरवलं असेल तर हरवलं म्हणून लिहा, मिळालं नसेल तर मिळालं नाही म्हणून लिहा. आणि त्याच्यानंतर पुढचा मेसेज येतो, जे की मी ही प्रक्रिया केली, आपण स्क्रीनवर पाहताय माझ्या प्रक्रियेचं. तर ही प्रक्रिया केल्यानंतर तुमचं कोणतं हॉस्पिटल आहे आणि तुमचं कार्डची काय कंडिशन आहे, पाठवलंय का नवीन कार्ड, या सगळ्या गोष्टीचा मेसेज येतो. त्यानुसार जी असंख्य दिव्यांगजनाची अडचण आहे ती पण याच्यातून सुटणार आहे. ह्याच्याच बरोबर तुमचं ऍप्लिकेशनचं स्टेटस काय आहे, तुम्ही जे अर्ज केलाय त्याचे ते ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करता येईल, त्या अर्जामध्ये तुम्ही काय काय भरलंय हे पण त्या ठिकाणी डाउनलोड करता येईल. त्या अर्जाच्या संबंधातली पावती ती पण डाउनलोड करता येईल. आणि याच्याच बरोबर दोन गोष्टी, E UDID card म्हणजे ऑनलाईन UDID card आणि ऑनलाईन डिसेबिलिटी सर्टिफिकेट, या दोन्ही गोष्टी तुम्हाला डाउनलोड करता येतील. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट या ॲपमध्ये ती दिली, डायग्नोस्टिक शीट. म्हणजे तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये जाताय, ज्या डॉक्टरने तुमच्या तपासण्या केल्या, नेमकं त्या डॉक्टरने तुमच्याबद्दल काय ठरवलं, कोणता आजार ठरवला आणि कशा टक्के कशा प्रकारे ठरवून तुम्हाला तात्पुरतं दिव्यांगत्व किंवा कायमचं दिव्यांगत्व आणि ते टक्केवारी हे नेमकं कसं दिलं, हे या UDID ॲपमधून लक्षात येणार आहे. तर हे सर्व हे ॲप, या ॲपची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. प्रत्येकाने हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं.
आता या ॲपमधल्या ज्या अडचणी आहेत त्याच्याबद्दल थोडंसं बोलू. ॲपमध्ये जर तुमच्याकडे ओरिजिनल या ॲपची सुरुवात करताना समजा जर तुम्ही रजिस्टर्ड केलेलं नाहीये, ॲपला लॉग इन केलेलं नाहीये आणि थर्ड पार्टी आणि त्यांना जस्ट तुमचं कार्ड तुम्ही दाखवलं तर त्याला त्या कार्डला स्कॅन करण्याची पण सुविधा आहे. तिथला क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुमची सगळी माहिती येते. पण ही माहिती कोणासाठी येते? ज्यांच्याकडे ओरिजिनल UDID card आहे. मला बोगस दिव्यांगाबद्दल बोलायचंच नाहीये, खऱ्या दिव्यांगाबद्दल बोलतोय. बोगसची तर कुपाटच लावली पाहिजे, बोगसचा विषयच नाही. बोगसनी ना जगण्याचं सोडून द्यावं एवढा त्यांनी खऱ्या दिव्यांगजनाला त्रास दिलाय. बोगस, चिरीमिरी सगळ्या गोष्टी, मग ते पूजा खेडकर पासून सगळे अख्खे आले त्याच्यात. त्याच्याबद्दल बोलायचंच नाही मला आज, कारण ते चीड आणणारा विषय, टाळूवरचं लोणी खाणारे ते बडे, हे हे चीड आणणारा विषय विषय आपल्यासारख्या खऱ्या दिव्यांगजनाचा चाललाय. तर त्यांनाही कार्ड मिळालेलं नाही, त्याला तो दिव्यांगजन दोषी आहे का? बिलकुल नाही. पण त्याच्यावर जी शानपणाची गोष्ट दाखवली जाते, कुठे आहे तुझं ओरिजिनल कार्ड, ते आणणार आहे का? स्वतः त्याची प्रिंट एजन्सी आहे का ते कार्ड आणायला? अशा वेळेस जर आपण प्रिंट केलेलं कार्ड असेल, जे खरं आहे, जे खरं आहे, जे आपण आपल्या पोर्टलवरून डाउनलोड केलेलं आहे, त्या कार्डला जर स्कॅन केलं तर बऱ्याच ठिकाणी स्कॅन होत नाही असं एक दोन आपल्या डिसेबल लोकांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं ही एक सगळ्यात मोठी अडचण आहे आपली. मग ह्याच्यामध्ये एक गोष्ट करता येईल, ज्यावेळेस तुमच्यावर कोणी आरोप घेतंय तुम्ही खरे दिव्यांग आहात का, त्याला सरळ सरळ सांगा, ॲप उघड, माझा UDID नंबर टाक, हे माझी बर्थ डेट, चल बघून घे मी कोण आहे, माझा ऍड्रेस काय, माझं काय ते. ह्याच्यामुळे सगळ्यात मोठा फायदा होणार आहे. प्रत्येक दिव्यांगजनांनी या गोष्टीत जागं व्हायचंय. बाकीचे सगळे फ्रॉड तर निघतील, सगळ्यात मोठा फ्रॉड एस टी मध्ये, सगळ्यात मोठा फ्रॉड चिरीमिरी देऊन खोटे UDID card कार्ड काढून ते एस टी मध्ये दिव्यांगाच्या नावाने भटकणारे ते खोटे दिव्यांग आहे. हे उघडं पाडण्यासाठी पण हे ऍप कामी येणार आहे. तुम्ही प्रत्येक जागरूक दिव्यांगाने त्या संबंधित कंडक्टरला, तुम्हाला जर एखादा दिव्यांग बोगस वाटला त्या कंडक्टरला म्हणा थांब, ह्याचं सगळं मला स्कॅन करायचं किंवा तू करून बघ, आणि ते बघू द्या नेमकं ते खरं आहे खोटं आहे. याच्यामुळं बोगस दिव्यांग शोधण्यासाठी मदत होईल आणि खऱ्या दिव्यांगजनाला आधार आणि त्याच्या हक्काची जागा म्हणून मात्र या UDID ऍपला आपण बघावं आणि प्रत्येकाने हे UDID app डाऊनलोड करून घ्यावं. आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो, पुढचा आणखीन एक दिव्यांग हिताचा उपयुक्त व्हिडिओ घेऊन आपण भेटू. नमस्कार.